आई, छान झाले ग कोथिंबिरीच्या वड्या, मस्त यम्मी.
हो का? हो ना, पण पुढे बघ किती छान सुटले आहेत त्याला पुडाची, म्हणूनच पुडाची वडी म्हणतात याला. याला जरा तेल जास्त लागतं, पण आजकाल समजा तुम्हाला तेल नको असेल किंवा हे तर काही लोक न कापताही करतात, पण त्याला मग काय पोळी छोटी लाटायची, म्हणजे आत हे कसं आतून कच्ची राहायची, मोठी पोळी असते ना, आतून कच्ची राहू नये म्हणून तेल भरपूर टाकून ती डीप झाले तेलात बुडली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला तशी जर बिना कापता तळायची असेल तर ती छोटीशी पोळी लाटायची आणि त्याला फक्त एक लेअर येतो, इतके पूड नसतात त्याला.
हम्म हम्म.
त्या पद्धतीने करता येते. मग तेव्हा छोटी पुरीसारखी लाटायची आणि एक त्याला फक्त हे असतो पूड.
पण I am sure ही जास्त खमंग लागत असेल.
ही जास्त चांगली लागते. हां हां, ही जास्त चांगली लागायची. भरपूर कोथिंबीर जाते त्याच्यात, थोडी कोथिंबीर जाते.
तर बघूयातच कोथिंबिरीची वडी बघायची सगळ्यांना, कोणाकोणाला ही रेसिपी नवीन वाटतीये आजची, ज्यांनी आधी पाहिली नव्हती त्यांनी, आणि ज्यांनी ही ऑलरेडी केलेली आहे त्यांनी आम्ही कशी करतो ते बघायची असेल तर चला रेणुकाच्या किचनमध्ये. चला आई, करूया.
हो नक्की, चला.
आई, मग करायची का आपली सांबार वडी?
हो नक्की नक्की, तुमच्याकरता खास आज सांबारवडी करायचा घाट घातला आहे. या दिवसामध्ये सांबार खूप छान मिळतो. तर हे करायला आदल्या दिवशीपासून तयारी करायला लागते. आदल्या दिवशी सांबार आणायचा, निवडायचा, धुवून आणि नुसते जास्त पानं घ्यायचे, काड्या नाही घ्यायच्या, आणि धुवून उपसून रात्री ठेवायचा. मग सकाळी तो असा कोरडा झाला की मग त्याला बारीक चिरायचं अगदी. तो चिरलेला आणि मग तो चिरला की मग त्याच्यानंतर बेसन भिजवायचं. त्याला काय काय लागतं ते मी साहित्य सांगते. त्याला लागतं बेसन, डाळीचं पीठ, खोबरं, सुकं खोबरं किसलेलं, आलं लसूण पेस्ट. हे ऐच्छिक आहे, आमच्या सासूबाई नव्हत्या टाकत, त्यांना लसूण नाही चालायचा, तर नुसतं आलं टाकायच्या त्या. तर पण आम्ही आता आलं लसूण टाकतो कारण मुलांना आणि आम्हालाही आवडतो. आणि खसखस, चारोळी, चारोळी तिथे ठेवली आहे ना, घेऊन येशील. आणि हां, चारोळी हे मुख्य साहित्य याला लागतं.
हो, घेते मी फ्रीजमधली.
आणि बेसन, मुख्य बेसन आणि खोबरं ह्याचा मुख्य रोल आहे. तर हे आजकाल त्याच्यामध्ये तुम्हाला वाटाणे वाफवून टाकता येतात, ते तुमची तुमची इच्छा आहे, ते मॉडिफिकेशन आहे. पण मुख्य हे बेसिक एवढं साहित्य हवं.
आणि आपलं हळद तिखट मसाला
हळद, तिखट, मीठ हे मसाले, हळद, तिखट, थोडासा ओवा, जिरं, बाकी काही नको. आणि गोडा मसाला, मुख्य गोडा मसालाही लागतो याला, आपला घरचा काळा केलेला तो, हे मुख्य साहित्य याला लागतं. तेल तळायला.
तळणारा.
तर हा जो सांबार वडी हा प्रकार आहे ना, हा आमच्या नागपूरचा अगदी खूप म्हणजे सगळ्यांकडे घरोघरी हिवाळ्याच्या दिवसात केला जाणारा पदार्थ आहे. बेसिकली इकडे मुंबई पुण्याकडे कोथिंबिरीची वडी म्हणतात. तिचं नाव पण इथे कोथिंबिरीची वडी आहे आणि त्याची करण्याची पद्धत पण वेगळी आहे. आणि आमच्या नागपूरला जी आम्ही सांबार वडी म्हणजेच कोथिंबिरीची वडी करतो त्याची प्रोसेस पूर्णपणे डिफरंट आहे, त्याची चव डिफरंट आहे, ते दिसतं डिफरंट आणि त्याचं लाग हा चवीला पण अतिशय भन्नाट लागतं.
चवीलाही वेगळं लागतं. हां, त्याला सांबारवडी आणि पुडाची वडी म्हणतात.
हा
पुडाची वडी, सांबारवडी असं म्हणतात त्याला.
अगदी पारंपरिक पदार्थ आहे म्हणजे.
जुना आमच्या सासूबाईंपासनं आम्ही, आणि सासूबाईंकडनंच मी शिकले हा, कारण लग्नाच्या आधी आई करायची, कोणी एवढं लक्ष नाही द्यायचं ना, कॉलेज, शिक्षण, नोकरी. पण लग्नानंतर मी आवर्जून शिकली, कारण हिच्या बाबांनाही आवडायची आणि आमच्या मुलांना सगळ्यांना आवडते ही, म्हणून आवर्जून मी या दिवसामध्ये करतेच सांबारवडी. हां, आता पहिले बेसन भिजवून ठेवायचं, म्हणजे हे मुरेल. तर बेसनामध्ये हळद, तिखट, काही जास्त सामान नाही लागत, थोडंसं तिखट आपल्या आवडीप्रमाणे, थोडंसं तिखट, हळद, थोडा ओवा, ओवा टाकायचा आणि थोडंसं जिरं, मीठ, मीठ मीठ इथे मीठ आहे, आणि एक चमचाभर थोडंसं तेल. हां, बेसनामध्ये टाकून असा घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा. आपल्या पुरीला वगैरे लागतो ना तसा, पोळीपेक्षा जरा घट्ट, आपण पुऱ्यांना लाटतो तसा, असं हे बेसन भिजवून घ्यायचं आणि थोडंसं मुरायला ठेवायचं अर्धा तास. अशा जितक्या पातळ लाटता येतील, मी या लाटून ठेवल्या आणि हे लाटून दाखवते. अशा पातळ छान मोठ्या मोठ्या पोळ्या लाटायच्या बेसनाच्या. थोडंसं पीठ लावायचं, हवं असेल तर कमी पण. या मी लाटून ठेवलेल्या आहेत, अशा मोठ्या मोठ्या पोळ्या लाटायच्या. त्याच्यानंतर आम्ही खसखस कच्चीच घालतो, काही लोक परतून घालतात, पण आम्ही सगळं कच्चंच घालतो, ते तळण्यामध्ये तळल्या जाते खसखस. आणि तिकडची चारोळी घेऊन ये.
खसखस, खोबरं, आता चारोळी ही साधारण अंदाजाने टाकायची, ऐच्छिक आहे, कमी जास्त चालतं, थोडी असली तरी चव चांगली येते असेल तसं. चारोळी, तिखट तेही आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. आम्हाला जरा चरफरीत लागतं त्याच्यामुळे मी जरा तिखट बरं टाकते.
सरफरीत म्हणजे आमच्या भाषेत, नागपुरी भाषेत सरफरीत म्हणतो, पण आम्ही छानपैकी भरपूर तिखट खातो नागपूरचे लोक, त्यामुळे जरा एक्सपेक्ट करा की तिखटच असतो.
मीठ, मीठ
मीठ आपल्या आवडीनुसार घाला.
हो, मीठ आपल्या आवडीनुसार, पण साधारण कमीच, कारण ती कोथिंबीर मग चिमते, बारीक कमी होते, त्याच्यामुळे बेताचंच घालायचं मीठ. चवीला साखर थोडीशी,
हातावर घे तू म्हणजे तुला कळेल.
हां पुरे. तसं आवड असेल त्याच्यात किसमिसही टाकतात आणि काही लोक ही कोथिंबीर परतून घेतात, पण आम्ही नाही घेत. सासूबाई म्हणायच्या ती ओली होते, पचपच होते, त्याच्यामुळे मग त्या वड्या नरम पडतात, त्याच्यामुळे आम्ही सगळं कच्चं घेतो, परतून काहीच नाही घेत. तळल्या जातात, हां हां, तळल्या जातं.
आणि तसंही तळताना ते शिजतच.
हां, आणि मग असं आणि कालवतानाही अगदी हलक्या हाताने कालवायचं, खूप असं त्याला कुस्करायचं नाही, पाणी नको सुटायला, असं हलक्या हाताने त्याला कालवायचं.
बघा किती सुंदर रंग आहे पांढरा खोबऱ्याचा, चारोळीचा लालसर आणि हिरवा हिरवी कोथिंबीर. अगदी म्हणजे हिवाळ्याचा एक अप्रतिम फील येतो हा सुवास जेव्हा घरात सुटतो ना तेव्हा.
मटारही वाफवून टाकले तर चांगले लागतात, पण आज मी टाकत नाही आहे, सासूबाई पण नव्हत्या टाकत.
आज अगदी ट्रेडिशनल पद्धतीची वडी आहे ही, जशी आमच्या दोन्ही आज्या करायच्या, आईची आई आणि वडिलांची आई.
हो.
त्यामुळे अगदी पूर्णपणे पारंपरिक आहे आजचा पदार्थ. तुम्ही पण करा हा पदार्थ. जर मुंबई पुण्याकडे कोणी माझे प्रेक्षक असतील जे पाहत असाल तर याच प्रकारची कोथिंबीरीची वडी तुम्ही करून बघा. तुमच्यासाठी हा नवीन पदार्थ आहे आणि आवडेल तुमच्या घरी हा पदार्थ केलात तर. आणि आमच्याशी शेअर करा कमेंटमध्ये की तुम्हाला माझ्या आईच्या हातची रेसिपी कशी वाटली. ऍक्च्युली असं म्हटलं जातं की आईच्या हातचा जो पदार्थ असतो तो जगात भारी असतो. त्यामुळे माझ्या आईने तिच्या आईकडून खाल्लाय आणि मी माझ्या आईकडून खाल्लाय, म्हणजे जगात जगात भारी असा पदार्थ आहे हा.
बरोबर आहे. <laughs> आणि खूप छान लागतो. मी जितक्या जितक्यांना हे करून खाऊ घातलं किंवा ज्यांनी खाल्ली माझ्या हातची त्यांनी सगळेजण, सगळ्यांना खूप आवडली आणि सगळ्यांची फरमाईश होती की तुम्ही जरूर टाका म्हणून, नागपूरच्या मैत्रिणी इथल्या. आणि माझा एक भाचा अमेरिकेला, USला, कॅनडाला असतो, त्याची पण इच्छा होती की मावशी तू जरूर टाक, आम्ही शिकू म्हणून. <laughs> तर खास
आणि माझा भाऊ तर नेहमीच आईला प्रोत्साहित करत असतो की आई तू अशा पारंपरिक रेसिपी आमच्या नवीन जनरेशनसाठी टाक. त्यामुळे आजची रेसिपी खास माझ्या भावाकरता आणि सगळ्यांकरता ज्यांनी ज्यांनी
माझा नातू सुद्धा. <laughs> चला.
आता याचा ना एक सिक्रेट इन्ग्रेडियंट असतो, तो म्हणजे आपण जर पोळीला जेव्हा कोथिंबीर लावतो ना तर ते चिपकावी म्हणून पण हे फार मदत होते याची.
आणि हे मुख्य करायलाच पाहिजे. याच्यामध्ये गोडा मसाला, मुख्य गोडा मसाला. आमच्या सासूबाई नुसता गोडा मसाला टाकायचा, पण आम्ही आलं लसूणही टाकतो. ही आलं लसूण पेस्ट ही चांगली 2-3 चमचे टाकायची, म्हणजे चव येते छान त्याला. आणि तेल, तेल जरा बरंच लागतं याला. आणि मग छान असं कालवायचं हे. आता आपण हे जे पेस्ट करून ठेवलं आहे, हे याचं बेस, तर हा पोळीला लावायचा असा पूर्ण छान. आणि याच्यात तेल असल्यामुळे छान पूड सुटतात, म्हणून याला पुडाची वडी पण म्हणतात. सांबार वडी आणि पुडाची वडी, अर्थात तिथल्या लोकांकरता कोथिंबीर वडी. याच्यामुळे छान त्याला सांबार चिपकून राहतो, असा चिकटतो आणि चव पण छान येते. पूर्वीच्या काळी नुसता आमच्या सासूबाई वगैरे गोडा मसाला, त्यांना लसूण नाही ना चालायचा, आलं आणि गोडा मसाला. आता ही कोथिंबीर व सांबार असा छान पसरवायचा याच्यावर, भरपूर जितका टाकाल तितकी छान होते ती वडी.
आता चांगलं हे याला थोडंसं हलक्या हाताने दाबलं ना की त्याला चिपकून बसतं ते सगळं सारण कोथिंबिरीचं, सांबाराचं. आणि मग याला आता अशी गुंढाळी करायची वळकटीसारखी.
ही स्टेप खूप महत्वाची आहे, कारण ना टाईट करावं लागतं हे, नाहीतर मग ती उकलते, म्हणजे उघडून जाते तेलामध्ये आणि मग सगळी कोथिंबीर किंवा सांबार बाहेर येतो.
हां हां, हे असं गुंढाळायचं आणि छान इथे असं दाबायचं असं
दाबण्याची पण पद्धत बघून घ्या एकदा.
असं असा छान त्रिकोणी आकार येतो त्याला. झालं ना? असं छान दाबून घ्यायचं म्हणजे ती उकलत नाही. थोडा ओला हात लावायचा पाण्याचा वगैरे, आणि मग ही अशी वडी कापायची. आणि त्याचे पहा असे पूड सुटतात, हे तळल्यावर आणखी सुटतात पूड. आणि थोडासा असा पिठाचा हात, पूर्ण तोंड बंद नाही करायचं, पिठाचा हात घेऊन थोडं असं दोन्ही बाजूनी त्याला असं दाबायचं, म्हणजे जेणेकरून कोथिंबीर जास्त बाहेर तशी येते थोडी बाहेर, तीसुद्धा छान लागते तळलेली काढलेली, पण कमी यावी म्हणून असं थोडंसं पिठाचा हात घेऊन असं दोन्ही बाजूनी असं हलक्या हाताने दाबायचं.
चला आता आपल्या कोथिंबीरीच्या वड्या ना तळायला एकदम तयार आहे.
आणि बऱ्यापैकी तापलं आहे तेल, त्याला खूप गरम नको आणि अति थंडही नको, मंद याच्यावर हळूहळू तळायच्या. आणि त्या चांगल्या बुडल्या पाहिजे तेलामध्ये, कारण तेल इकडून तिकडे खेळायला पाहिजे, असं जायला पाहिजे, म्हणजे आतून कच्ची नाही राहत मग ती.
चला कोथिंबीरीची वडी आपली तयार आहे, बघूया कशी झाली आहे ते. आई तू सुद्धा टेस्ट करून बघ कशी झाली.
नक्की नक्की नक्की. छान कुरकुरीत झाली आहे ना? हां,
Can you hear the crunch? किती क्रंची झाली आहे.
सुंदर झाली आहे. हां,
खूपच छान.
छान.
It's yummy.
आणि ही दह्याबरोबर खातात छान दही, आणि त्याच्यात ते तळलेली कोथिंबीर आम्ही याच्यात वापरतो अशी रायत्यामध्ये दह्याच्या, दह्याशी खायची ही.
मस्त झाली.
सासूबाई तर या तळलेल्या कोथिंबीरीशी पोळी खायच्या, त्या म्हणायच्या खूप मलाही आवडते. <laughs>
चला मग, thank you, thanks for watching today's recipe. अशाच नवनवीन आणि पारंपरिक अशा प्रकारच्या फ्युजन रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर रेणुकाज रेसिपीला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि भरभरून आमच्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. Thank you, bye.
सांगावी लागते या बायकांना बाई, खरंच इतका त्रास होतो. ती चिपकून राहिली पोळी, थोडंसं मनाने नाही करत, काय करावं, वैताग येतो.